नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत जड हलका. आता वस्तू जड आहे की हलकी कशावरून ओळखायची? त्याच्या वजनावरून. काही वस्तू आकाराने सारख्या असतात, मात्र एक जड असते, एक हलकी असते, बरोबर ना? काही चित्र पाहूया. हे आहे फुग्याचे चित्र आणि त्याच्यासोबत आहे हे फुटबॉलचे चित्र. आता सांगा पाहू, फुगा आणि फुटबॉलमध्ये जड कोण आणि हलके कोण? अगदी बरोबर, फुगा जरी आकाराने मोठा असेल तरी तो हलका आणि फुटबॉल जड. पुढील चित्र पाहूया. स्कूल बॅग आणि वही. बघा, यामध्ये काय जड आणि काय हलके? स्कूल बॅग जड आणि एक वही हलकी. पुढील चित्र पाहूया. सफरचंद आणि कलिंगड. आता यामध्ये कोण जड आणि कोण हलके? विचार करा पाहू. कलिंगड आकाराने मोठे आणि जडही, सफरचंद हलके. पुढील चित्र पाहूया. बॉटल, ग्लास. यामध्ये जड काय आणि हलके काय? बरोबर, ग्लास रिकामा आहे, बॉटलही रिकामी आहे. मग यामध्ये बॉटल जड, ग्लास हलका. Thank you.